ओम नमो आदेश. श्री नवनाथ कथासार अध्याय पाचवा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मच्छिंद्रनाथाकडून वेताळाचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी या अध्यायात आपण बघणार आहोत. मच्छिंद्रनाथाने हिंगळादेवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तिथून जो निघाला तो बारा मल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला. रात्री एका देवालयात स्वस्थ निजला असता सुमारे दोन प्रहर रात्रीचा आवाज ऐकून येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसल्या. ते पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्याने विचार केला. मग त्याने लागली सर्पास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अत्यद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तिथे खेळून राहिली. त्यांना हात हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडमागे चिकटून राहिली. ती भूते नित्यनियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीत जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटलीच नाही. इकडे वेताळाने ती का आली नाही याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठवली. मग पाच सात भूते वेताळाची आज्ञा मान्य करून शरभतीरी आली आणि शोध करून पाहू लागली. तो यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या दुरून दृष्टीस पडली. मग ती तो त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले. मग तो सिद्ध कोठे उतरला आहे याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचीच अद्भुत करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्या त्याची प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपल्याला कामकाजास जातील. त्यावेळी ही सर्व भूते खेळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यास विचारले. तेव्हा त्यांनी उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांच्या तपास करण्याकरता वेताळाने आम्हास इकडे पाठवले आहे. तर महाराज, यांची सुटका करावी म्हणजे ही भूता वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळास सांगा, म्हणजे तो कितपत प्रबळ आहे हे मला बघता येईल. मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्याच्या पाया पडून म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे. त्याने शरभतीरावरची भूते मंत्राच्या जोराने एका जागी खिळवून टाकली आहे व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याचा निश्चय आहे. हे ऐकताच वेताळाची नक्षकात आग लागली. त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्याची जासूस पाठवली. त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला. त्याने त्यांना वेताळाने सा सारा कच्चा मजकूर कळविला. मग सर्वजण आप आपापल्या फौजीनिशी शरभतीरी येऊन दाखल झाले व तेथे भयकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले. हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्म मंत्रून ठेवले व त्यांचा प्रताप किती आहे हे पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला.
पुढे त्याने वज्रमंत्र जपून सभोवताली एक रेघ ओढली व वज्रशक्तीच्या मस्तकावर धरली. तेणेकरून भूतांना जवळ जाता येईना से झाले. भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथांवर टाकले, परंतु त्यांचे काही चालले नाही. त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे अस्त्रे सोडून इलाज केले, परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बळ ठरले. शेवटी मच्छिंद्रनाथाने सर्पास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खिळवून टाकले. त्यावेळी पिशाच्चांच्या अष्टनायकांपैकी जोटे, खेळता, बावरा, मंगदा, मुंजा, महिषासूर व धुळवान हे सात जण मच्छिंद्राचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू, कुंम कुंम मरू, मलिमल, मुक, मचकुंद, त्रिपुर, बळजटी हे सात दानव निर्माण केले. मग सात दानव व सात भूतनायक यांची झोंबी लागली. <clears throat> एक दिवसभर त्यांचे युद्ध चालले होते, पण दानवांनी त्या जर्जर करिताच ते अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासव शक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निर्भय मनाने मच्छिंद्रनाथा शरण जाऊन प्राण वाचवून घेण्याचा बेत केला. मग वेताळ सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की आमच्या मरणाने तुला कोणता लाभ व्हायचा आहे? आमचे प्राण वाचवल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहेत, विष्णूजवळ विष्णुदूत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपाप आपापल्या पिशाच्च फौजेसह तुझ्यासाठी राहून तुझा हुकूम मानू. हे वचन जर आम्ही सत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजांस नरकात टाकू, अशी भूतांनी दिनवाणी केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की शाबरीविद्येवर माझे कवित्व आहे. याकरिता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्या प्रकारे तुम्ही वागून मंत्रावर हुकूम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाऱ्याला सहाय्य करावे. तसेच मंत्र घोकून पाठ करणारा सही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व मच्छिंद्रनाथाचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले. तसेच त्यांचे भक्ष्य कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेच्या वेळी ग्रहणामधली कायम केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळाजवळून करून घेतल्या. नंतर प्रेरकास्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले. मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली व त्यांनी जय जयकार करून त्याची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी गेले. navnath kathasar अध्याय पाचवा समाप्त. आदेश अलख निरंजन. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नाथ भक्तांपर्यंत पाठवण्यास विसरू नका. म्हणजे त्यांनाही हा व्हिडिओ बघता येईल, ऐकता येईल आणि त्याचा लाभ घेता येईल. आदेश अलख निरंजन, आदेश गुरुको.